किरण सामंत उमेदवार असते तर खरी लढत झाली असती, पण भाजपनं किरण सामंत यांना संपवलं. उद्योजक आणि समाजसेवक असलेला हा माणूस राजकारणात हवा होता, असं कौतुक देखील विनायक राऊत यांनी एका भाषणादरम्यान केलंय. आपल्या प्रचारादरम्यान राजापूर तालुक्यातील पाचल येथे ते बोलत होते.
नारायण राणेंना या निवडणुकीमध्ये आपटायचं म्हणजे पराभव करायचं या उद्देशाने भाजपाने त्यांना तिकीट दिलेले आहे. तिकडे किरण सामंतांसारख्या एका नवीन नेतृत्वाची सुपारी वाजवायची, उद्योजक असले तरी एक सच्चा समाजसेवक, लोकांची अडीअडचणीची जाण असणारे, जर समजा त्यांना तिकीट दिली तर उद्या आपल्या बोकांडी बसतील ही भीती नारायण राणेंना, ही भीती प्रमोद जठारला, ही भीती भाजपाला, आणि मग त्या ढकलगाडीला ढकलायचं काम चालू केलं. माझी आजची 152वी सभा आहे. आता काल रात्री सावंतवाडीला 151वी सभा.